नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तुम्ही बघताय माझ्याबरोबर आत्ता प्रसिद्ध अभिनेते बाळकृष्ण शिंदे आहेत. बाळकृष्णजी, Taranganमध्ये तुमचं खूप स्वागत.
नमस्कार.
पहिल्यांदाच येत आहे तुम्ही Taranganवर आणि मी तुमचं बरीच वर्ष काम बघतोय तुमचं, आणि आज तुम्ही या मालिकेत आहात आणि तुम्हाला बघितल्यावर मला खूप आनंद झाला.
हां, thank you.
तर काय तुमच्या मनात भावना आहेत?
हां, thank you.
हळद रुसली कुंकू हसलं मधून तुम्ही येताय प्रेक्षकांसमोर.
हां, मी आता याच्या आधी स्टारचा एक शो केला होता, प्रेमाचा गेम सेम टू सेम नावाचा. तो कोल्हापुरात होता आणि मी मी कोल म्हणजे सातारचा आहे मूळचा आणि अ, बऱ्यापैकी काम माझं सध्या बाहेर चाललं होतं, म्हणजे प पश्चिम महाराष्ट्रात किंवा नाशिक या भागात चालू होतं.
बर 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 बर
आता या शोच्या निमित्ताने परत एकदा मुंबईत मी आता आलो आहे.
हम्म
रॅपो तर आमच्या सगळ्या जुन्या कलावंतांशी तर रॅपो माधवीनी आणि आम्ही धुडगूस नावाचा सिनेमा केला होता.
हम्म हम्म
सगळ्याच कलाकारांच्या बरोबर मी वेगवेगळ्या काय ह्याच्यात काम केलेलं आहे, ओळखीचे लोक आहेत.
हम्म हम्म
आणि सिरियल छान आहे, कॅरेक्टर त्यात आणखीन आपलं छान आहे, वेगळं आहे, थोडंसं छुपं कॅरेक्टर आहे.
काय आहे तुमचं कॅरेक्टर?
अ, दलपतचा रोल करतोय मी यात.
बर.
हिरो जो आहे तो हिरोचा काका आहे मी.
हम्म
आणि अ, म्हणजे बाळजाबाईंचा मी सांगकाम्याजी अ, तो त्या कॅटेगरीतलं कॅरेक्टर प्ले करतोय.
हम्म
पण माझे काही इनसाईट्स आहेत, माझे स्वतःचे पर्सनल काही अ, म्हणजे माझं म्हणणं आहे, तर ते म्हणणं मी घेऊन चाललो आहे.
बर हम्म बर
जरी मी वरकरणी असं दिसत असलो तरी मी पुढे जाऊन कसं वागणार आहे हे अनप्रेडिक्टेबल आहे, तर ते आता तुम्हाला मालिकेच्या निमित्तानं पुढे जाताना दिसेल.
बर बर आणि तुम्ही ह्याच्या आधी खूप अ, सिनेमात मेन व्हिलन सुद्धा केलेलं आहे, पण मग मुंबईपासून लांब राहण्याचं कारण काय आहे?
हो. अनेक प्रोजेक्ट्सच बाहेर चालले होते माझे.
बर बर
म्हणजे मी फिल्म्स करत होतो, सिरियल करत होतो, या सगळ्या जे चालू होतं काम ते माझं मुळात अ, कोल्हापूर, अ, सांगली, त्याच्यानंतर गोवा, मग अ, म शिरूर, ना म नाशिक या भागात काम चालू होतं.
हम्म बर
त्याच्यामुळं मग योग मा मी इकडे इकडचं माझं थांबलं होतं आणि मी आता या शोच्या निमित्ताने परत मुंबईत येणं झालं माझं.
बर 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 म्हणजे मग आता सातारा मुंबई असा तुमचा प्रवास असणार आहे?
हा, नाही, आता हे याचे दिवस किती भरतायत त्याच्यावरती ते राहील गणित.
बर.
म्हणजे समजा आता वीस पंधरा वीस दिवसाकडे गेलं तर मग थोडा स्टे करायचा, जेव्हा चार दिवस सुट्टी असेल तेव्हा सातारा जायचं.
पण मग तुम्ही मूळचे सातारकर आहात, बरोबर?
मूळचे सातारचा.
मग आता मुंबईत तुमचं घर आहे वगैरे?
नाही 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 भाड्याने आपण आता जरा इथं रेंटवरती इथेच ओवाळ्यात घेतली जागा आणि त्या आले आले इमिडिएट मी बारा तेराला मी शूट केलं कोल्हापुरात आणि चौदाला आणि पंधराला मी इथे येऊन शोध घेतला आणि एक रूम बुक करून टाकली आणि राहायला लागलो असं होतं.
बर ओके, बर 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 हां बर बर म्हणजे आता तुम्ही ठाणेकर झालात.
ठाणेकर झालो, ठाणेकर झालो.
हा, ठाणे कसं वाटलंय आता?
ठाणे मग आवडलं मला. म्हणजे मी कम आज सकाळीच आमच्या मित्राला फोन करत होतो, सांगत होतो की म्हणलं मी ज्या भागात राहतोय सातारा आपला जरी ग्रीनरीचा असला मुद्दा असला तरी मला जास्त ग्रीनरी इथं वाटली.
हां हां हम्म हम्म
कारण मी आता राहतो इकडून पानखंड्यात पुढच्या बाजूला गेलो तर कंप्लीट डोंगर आणि कंप्लीट झाडीबिडी आणि मस्त वातावरण आहे, खूपच छान आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे मी अ, आधी पण राहिलो मुंबईत, पण मुंबईत हा परिसर तसा अ, नजरेखालनं गेला नव्हता.
हम्म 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 हम्म
फारच भारी आहे, फार छान आहे. इकडे जेवण उत्तम आहे, इकडे खूप सारी चांगली चांगली हॉटेल्स आहेत आणि अ, मराठी संस्कृती खूप जपलेली आहे ठाण्याने.
बरोबर.
त्याच्यामुळं म्हणजे असं काही वाटत नाही आहे की मी सातारा सोडून परत दुसरीकडे आलो असं असं वाटेना.
आणि साताऱ्यातही आपली मोठी इंडस्ट्री आहे, खूप लोकेशन्स आहेत, बरेच टेक्निशियन तिथं आहेत, बऱ्याच सिरियल तिथं घडतायत.
हो
एकंदरीतच तुम्ही मूळचे सातारकर आहात, तर काय म्हणजे आपल्या इंडस्ट्रीत मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे सातारचं.
हो.
हे कसा सगळा जर्नी बघता सातारा टू मुंबई तुमचा स्वतःचा?
साताऱ्याविषयी बोलतो पहिला. सातारा एक तर मुळात काय की सातारा असं शहर आहे की जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यात तुम्ही पन्नास किलोमीटर पूर्वेकडे गेलात तर दुष्काळग्रस्त भाग आहे, पन्नास किलोमीटर पश्चिमेकडे गेलात तर पूर्ण हिरवळ आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे महाबळेश्वर आहे, एका बाजूला वासोटा आहे, किल्ला आहे, मग इकडं कास आहे, बामणोली आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
सो ह्या ह्या परिसरात सगळे धबधबा आहे आमचा याचा.
हम्म.
तर हे सगळं हा भाग सगळा हिरवळीचा, तर एका बाजूला दुष्काळ. त्याच्यामुळं एखाद्या माणसाला जर असं कंबाईन लोकेशन हवं असेल तर सातारा खूपच कम्फर्टेबल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पाचगणी येतं म्हणजे आपण काश्मीर म्हणून बघतो त्याच्याकडे, म्हणजे आपण पश्चिम भारतातला काश्मीर म्हणून त्याकडे बघतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हिंदी सिनेमांचं शूटिंग तर आधीपासून तिकडे होतच आहे आणि मराठी सिनेमा होतात.
बरोबर.
सिनेमांना कसं होतं, सिनेमांना रिस्ट्रिक्टेड एरियात काम करण्यापेक्षा ओपन आणि ॲक्च्युअल लोकेशनला काम करणं जास्त बरं पडतं.
हम्म. हम्म.
आणि ठाण्यात किंवा आपल्या या शह शहरी भागात असं होतं की मग डिस्ट्रॅक्शन खूप राहतं. आता इथे स्टुडिओ होते म्हणून आपण इथे काही बाहेरनं लोक येऊन तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, पण तुम्ही बाहेर जाऊन रोडवर शूट करायला लागला तर तुम्हाला लोकांना डिस्टर्ब होणार, तुम्ही तुम्हाला लोकं डिस्टर्ब करणार.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
ते साताऱ्यात होत नाही, कारण साताऱ्यात तसं आपण शहरापासून बाहेर बाहेर गेल्यावरती तो जरा मोकळा स्पेस मिळतो आणि मग तिकडे शूटिंग करणं जरा सोपं पडतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे साताऱ्यात शूटिंग खूप होतात, म्हणजे सिरियलची पण होतात, सिनेमांची होतात, हिंदी होतात, मराठी होतात, तेलुगू तमिळही होतात आणि इंग्रजी होतात.
हम्म. ओके. बर. बर.
त्याच्यामुळे सगळं शूटिंग होतं.
वा.
हां.
ओके.
आणि माझा प्रवास तिकडून विचाराल तर मी नाटकातून सुरुवात केली आहे.
हम्म.
कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धांमध्ये सहभागी होणं, शिवाजी विद्यापीठामध्ये युवक महोत्सवात सहभागी होणं, तिथपासूनचा प्रवास सुरू झाला.
हम्म. हम्म. हम्म.
मग म नाटक, मग स सिनेमा, सिनेमाकडनं मग सिरियलकडं असा आपला प्रवास, उलटा प्रवास आहे थोडासा.
हम्म. बर. आत्तापर्यंत तुमचे किती सिनेमे आणि किती सिरियल झाले?
सोळा ते सतरा सिनेमे झालेत.
बर.
या सिनेमांमध्ये मेजरली नाव घेण्यासारखं सिनेमा सावरखेड एक गाव आहे, सुपारीमध्ये मी मेन लीड केला होता, एक होती वादीमध्ये मी मेन विलन केला होता.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग आता अलीकडे म बरेच सिनेमे, तालीम, गणवेश, पोलीस लाईन, झाला बोबाटा, न एक हिंदी सिनेमा पण मी केला होता.
हम्म. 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 हम्म.
तर मग असे बरेच सिनेमे, thanks मा नावाचा सिनेमा होता तो, असे बरेच सिनेमे झालेत.
हम्म.
आणि मी एक सिनेमा डिरेक्ट पण केला आहे, पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा.
वा वा वा.
हां, आणि मी असोसिएट डिरेक्टर म्हणून पण मी गल्लीत गोंधळ, गोष्ट छोटी डोंगरा एवढी, आडगुळं मडगुळं, जोगवा या सिनेमांना पण मी डिरेक्शन टीममध्ये पण होतो.
बर. ओके. बर.
त्याच्यामुळं मी ते पण करतोय. मी लेखक पण आहे.
हम्म.
माझ्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट वाङ्मयाचा पुरस्कारसुद्धा आहे.
कोणतं पुस्तक तुमचं?
अमावस्येचा चंद्र आणि इतर एकांकिका नावाचं पुस्तक आहे, तर त्याला मला पुरस्कार आहे.
बर बर बर. मला एक सांगा, तुम्ही इतकं भरपूर काम केलेलं आहे, एवढे लो प्रोफाईल का?
हां,
तुम्ही मीडियात कधी दिसत नाही आम्हाला.
आणि आता एक तर मुळात मी म्हणलं तसं की अकरापासून साधारण माझं काम पश्चिम महाराष्ट्रात चालू आहे.
बर.
सिरियल चालू आहेत माझ्या. आत्ता मी सुंदरी नावाची मालिका संपली माझी, त्यात पण मी काम केलं आहे आणि असं बरंच मग काम चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त ते आता काय तुमचा एक दिवस असतो लाईमलाईटचा, असा उगवायचा, तर ज्या दिवशी येईल तेव्हा उगवेल, तो काय टाईम तुमचा ठरत नाही आणि म्हणून थांबायचं काही कारण नाही.
बर.
आपण डिगिंगमध्ये आपण सीडिंग करत राहू, पेरत राहावं, ज्या दिवशी उगवाय तेव्हा उगवणार आपलं.
हां. पण तुम्हाला स्वतःला, तुम्ही लेखक आहात, दिग्दर्शक आहात, अभिनेते आहात, तुम्हाला स्वतःला आनंद कशातून जास्त मिळतो?
मला खूप काम करावं असं असं वाटत नाही, मला थोडंसं काम करावं असं वाटतं आणि ते काम केलेलं आपलं काम लोकांच्या स्मरणात राहावं, त्यात लोकांना ते बिनचूक वाटावं, याकडे माझा प्रेफरन्स असतो.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे मी जरी कोणताही रोल केला, एक छोटा रोल जरी मी सिनेमात करू द्यात किंवा सिरियल मालिक, लोकांना फायनली जेव्हा बघणारे लोक त्यांचं असं म्हणायचं की हे अप टू मार्क कॅरेक्टर होतं, म्हणजे याला याला तुम्ही हलवू नाही शकत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यासाठी आपण फाईट पण करतो. म्हणजे मी अगदी समजा असं असतं ना, कधी कधी लोक असं म्हणतात किंवा डिरेक्टर असं म्हणतात किंवा हे थोडं असं होतं की नाही नाही हे सिरियल माध्यमात असं करायला लागतं, तरी पण मी त्या गोष्टीला सरेंडर नाही होत.
बर. हम्म. बर.
माझं म्हणणं असतं की जरी तुमचं म्हणणं असलं की तसं, तरी पण आपण आपलं कॅरेक्टर फेक होऊ नये यासाठी प्रयत्न करणं हा माझा पण राईट आहे, मला पण तुम्ही ब बजावला पाहिजे आणि त्याच्यामुळे लोकांना माझ्याविषयी विश्वासार्हता वाटते.
हां. बर. हम्म.
म्हणजे काही जे काही कॅरेक्टर मी प्ले करतोय ते, तर त्याचं त्या म्हणजे ते आज आज हे होते, आज ते उद्या ते होते उद्या असं नाही.
ओके. हम्म. हम्म.
त्याचं एक बेसिक आयडेंटिटी ठरवून त्या कॅरेक्टरच्या मागे आपण ताकद लावून उभं राहणं असं जरा आपण कॅरेक्टर म्हणून मुद्द्यावरती करतो आणि नेहमीच प्रयत्नाला यश मिळतं.
बर.
त्याचा गाजावाजा किती होतो, ते लोकांपर्यंत किती पोचतं किंवा त्याचा तर तो तुमचा डेस्टिनी, टाईम आणि सगळ्या गोष्टीचा मुद्दा आहे, त्यामुळे त्यात काही मी फार पडत नाही. माझा मुद्दा आहे की आपण काम करत राहावं, वन फाईन डे तुमचा रीच एका याच्यापर्यंत पोहोचणार तुम्ही.
येईल, बरोबर. बरं, साताऱ्यात काय तुमची शेती वगैरे सुद्धा आहे, करता तुम्ही?
गाव आहे माझं साताऱ्यात, बेळेकामठी नावाचं गाव आहे.
बर.
मग आमचं गाव धरणग्रस्त आहे, त्यामुळे धरणग्रस्त झाल्यामुळे आमचं मूळ शेती जी होती ती शेती धरणात गेलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी रिप्लेसमेंट म्हणून मग आपल्याला थोडी त्याच्या पर्याय म्हणून जमीन मिळते, ती कमी मिळते, एक स्पेसिफिक जमीन मिळते, तेवढी जमीन मला दुसऱ्या गावात मिळाली.
बर. हां. हां.
त्यामुळे शेती करणं नाही शक्य होत, कारण एक गाव मग दुसरं गाव अशा येत नाही.
हम्म.
मग ते आपण वाट्याने देतो, वाट्यानी आपण करतो.
हम्म.
मी लहान होतो तेव्हा मात्र मी गावात होतो, मग तेव्हा मी शेती, मग कापणी, मळणी, मग ते सगळ्या बाकीच्या गोष्टी, आंबे काढणे, आंब्याची आडी लावणे, मग ते आंबे लहान असल्यामुळं आपल्यालाच त्या आडीवर माळ्यावरती, पोटमाळ्यावरती आंब्याची आडी लागायची.
बर. हम्म. हम्म. हां. बर. हम्म.
मग ते अख्ख्या तीन घरचे आंबे असे त्या माळ्यावरती स लागले असायचे. मग ते आपण लहान मुलं असले की आम्हाला वर सोडायचे, मग आम्ही त्यात चापसून बघायचे, त्या याच्यात घ्यायचे, ब जे आपलं हे असतं त्याला म गमेलं किंवा काय असेल त्यात भरायची, असे तीन तीन गमेली खाली काढायची, बाकी सगळे खाणार.
हां. ते आता मिस करत असाल तुम्ही?
खूप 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 गाव तर मिस करतोच आणि गाव गावाकडे मी जातोही, म्हणजे मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा.
हं. हां. बर.
मला निसर्ग आवडतोच, त्यामुळं निसर्गप्रेमी असल्यामुळे मला नाही नाही सातारा सातारा आता मी साताऱ्यात राहतो, कारण गाव उठल्यामुळं म आणि मग शिक्षण या गोष्टीमुळं मग आपण सातारा, मग मुंबई, परत सातारा, असं मग जिकडे मग शूटिंग असेल तर कोल्हापूरला तीन वर्ष कोल्हापूरला होतो, त्याच्या आधी दोन वर्ष कोल्हापूरला होतो, तसं जिकडे शूटच्या मध्ये कुठे.
हम्म. त्याच गावी राहता का, जे कोणत्या गावी राहता? हां. ओके. हां. बर. बरं बरोबर. खूप छान. मला खूप आनंद झाला तुम्हाला भेटून, कारण बऱ्याच काळापासून तुमचं काम मी बघत होतो.
Thank you thank you
आज योग आला तुमच्याशी बोलण्याचा.
<laughs>
तारांगणमुळे तुम्ही आता आणखी भरपूर प्रेक्षकांसमोर जाल. तर पुन्हा माझं तुम्हाला एकच विनंती, आता थोडं भेटत चला, आम्हा आमच्याशी गप्पा मारत चला.
yes yes. हो, नाही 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 आपल्याला काय माझा आपण अवॉइड करणं माझा विषय आहे की आपण स्वतःहून स्वतःला मांडण्यापेक्षा आपण पोहोचत राहावं, आपण जसं पोहोचत राहू तसं पोहोचत राहू असा मुद्दा राहतो.
एवढं चांगलं काम करता, तुमचं काम पोचलं पाहिजे. हां. बरोबर.
आता तुम्ही समोर भेटला, तुम्ही विचारलं तर आपण ब बोलणार, आपण नाही म्हणण्याचं काहीच कारण नाही.
खूप छान.
मग तुम्ही स्वतःहून आला, ते मीडिया समोरून आपल्याकडे आला आणि आपल्याला तेवढं हे केलं तर त्या त्या याच्याकडे जाणार ना.
अगदी.
म्हणजे मला आठवतं ना की सावरखेड जेव्हा लागला होता आमचा, तेव्हा माझ्या साताऱ्यात आमच्याकडे तेव्हा चॅनल्सवरती एक रुपया टाकायचा, कॉईल कॉ हे लावायचा, मग फोन करायचा आणि फोन केल्यानंतर तुम्हाला तुमचा तुम्हाला जे गाणं लावायचं ते गाणं लावा असं सांगायचं आणि मग गाणं लागायचं.
हां. हम्म, हम्म. हम्म. बर.
त्यावेळेला कितीतरी मुलं होती की सावरखेडचं गाणं लावल्याशिवाय जेवायचे नाहीत, झोपायचे नाहीत.
हम्म.
मग मला त्यांच्या पालकांचे फोन यायचे की अरे बाबा तुझं गाणं बघितल्याशिवाय आमच्याकडे झोपत नाहीत लोक रे, असं म्हणून मग तो तर तो असतो मुद्दा, पिरियड असतो पुढे गोष्ट.
हम्म. कोणतं गाणं होतं ते?
तर वाऱ्यावरती गंध पसरला मग ऑल टाईम हिट गाणं आहे.
हो, ओके. ते तर ऑल टाइम हिट गाणं आहे.
सावरखेड सिनेमाही हिट आहे, त्यामुळं काही विषय नाही.
अगदी अगदी.
मस्त.
खूप छान, तुम्हाला शुभेच्छा आणि आता लवकरच भेटू पुन्हा आपण.
Yes yes, thank you thank you.
हां, धन्यवाद.
नक्की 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 नक्की. Thank you thank you thank you.